नमस्कार, मी मौलिक वडनेरे, पूजा डेव्हलपर्सकडून. आज आपण बोलायला आलो आहोत सिलिकॉन बिझनेस सेंटर म्हणजे एस बी सी विषयी. सिलिकॉन बिझनेस सेंटर हे इंदिरानगरमध्ये आमचं एक भव्य प्रोजेक्ट आहे, ज्याच्यामध्ये वन फिफ्टी फाय शॉप्सचं पूर्ण कमर्शियल कॉम्प्लेक्स आहे. हा हा इंदिरानगरमध्ये शंभर फुटी रोडवर अ, स्थित आहे. दोन रोड कॉर्नरचा आपला प्लॉट आहे. त्याच्यामध्ये आपण एटी फीट बाय फॉर्टी फीटचं मोठं भव्य ॲट्रियम दिलेलं आहे. ॲट्रियमची डिझाईन आपण अशी केली आहे की त्याच्यामध्ये जेवढे वन फिफ्टी फाय शॉप्स आहे, सगळ्यांना रोडपासून क्लिअर एक व्ह्यू भेटेल. याच्यामध्ये आपण तीन लिफ्ट्स, दोन स्टेअरकेस, त्याच्यानंतर सगळ्याही फ्लोअरवर लेडीज जेंट्स वॉशरूम, तुम्हाला शॉपच्या आत हवे असेल तर तिथे पण आपण अवेलेबल करून देतोय. त्याशिवाय मोठे मोठे पॅसेजेस, दोन बेसमेंट पार्किंग. त्याच्यानंतर हा जी प्लस सेवनचा प्रोजेक्ट आहे. त्याच्यामध्ये जी प्लस टू आपण रिटेल शॉप्स कन्सिडर करतो. त्याच्यानंतर वरचे जे आहे ते सगळे ऑफिस स्पेसेस आहे. तर तुम्हाला इथे एक प्रॉपर आणि खूप चांगलं एक बिझनेस एन्व्हायरमेंट मिळतं. ऑफिससाठी एक चांगलं एन्व्हायरमेंट भेटतं. इथे ऑलरेडी मोठे मोठे ब्रँडची गोष्ट चालू आहे, मोठे ब्रँड्स येणार आहे. त्यांच्याबरोबर तुम्ही पण तुमची एक ब्रँड क्रिएट करू शकता. जे नवे ऑन्टरप्रेनर्स आहे त्यांच्यासाठी चांगले बजेटमध्ये खूप छान ऑफिस स्पेसेस आहे. तर ते ऑफिस स्पेसेसमध्ये पण आपण अ, गुंतवणूक पण करू शकता आणि तुम्हाला एंड यूजसाठी पण घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. पूजा डेव्हलपर्समध्ये आत्तापर्यंत आपले जितकेही प्रोजेक्ट झाले, ते कोणत्याही प्रोजेक्टमध्ये आपण क्वालिटीमध्ये कुठेही तडजोड करत नाही. आपण सगळी गोष्ट ब्रँडेड यूज करतो, त्याच्यामुळे ही क्वालिटी मेंटेन होती. त्यासाठी आमचे जेवढे पण कस्टमर्स आहे, जेवढे पण ग्राहक आहे आमचे, सगळे समाधानी आहे आणि हेच आम्ही आमचा मोटो ठेवतो आणि तेच घेऊन चालतो. आता अ, थोडीशी सेल्ससाठी आपण माहिती घेऊ. ते आमचे मॅडम आहे स्मिता महाजन, ते तुम्हाला पुढचं सगळं कळवतील.
नमस्कार, मी स्मिता महाजन, पूजा डेव्हलपर्स या कंपनीमध्ये सेल्स हेड म्हणून कार्यरत आहे. आपल्या प्रोजेक्टचं नाव आहे सिलिकॉन बिझनेस सेंटर. हा आहे इंदिरानगर पाथर्डी रोडवर, शंभर फीट रोड टच आहे. या प्रोजेक्टमध्ये shops, office space, showroom place आहे. सिलिकॉन बिझनेस सेंटरमध्ये अठरा लाखापासून शॉपची रेंज आहे. दोनशे स्क्वेअर फीटपासून ते आठ हजार स्क्वेअर फीटपर्यंत आपल्याला शॉप एरिया मिळेल. आणि आपला बिज तुम्हाला जर छोटे छोटे शॉप पाहिजे असेल किंवा तुम्हाला पूर्ण फ्लोअर पाहिजे असेल तर तुम्हाला हे सिलिकॉन बिझनेस सेंटरमध्ये मिळेल. आणि तुम्हाला तुमचा बिझनेस चांगल्या प्रकारे स्टार्ट करायचा असेल तर तुम्हाला हे प्राईम लोकेशन सिलिकॉन बिझनेस सेंटरलाच मिळेल. आणि सगळ्यांनी ह्या प्रोजेक्टला लवकरात लवकर व्हिजिट करावी ही माझी विनंती आहे. Thank you.